गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया करून आपण आपल्या स्वतःमध्ये ट्रान्सफॉर्मेशन घडवून आणलं पाहिजे. ते घडतं की नाही घडत याचं वेळोवेळी सिंहावलोकन केलं पाहिजे. जसा एखादा शास्त्रज्ञ निळा लिटमस अंमलामध्ये घातला की पिंक होतो हे ऑब्झर्वेशन करतो, अगदी तसंच दररोज ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया केल्यामुळे माझ्या आयुष्यात म्हणजे माझ्या या स्थूल शरीरात, माझ्या या सूक्ष्म मनात काय परिवर्तन होतंय हे आपण ऑब्झर्व केलं पाहिजे. आणि जो इन्फरन्स येतो, जे त्याचं उत्तर येतं, ते आपल्या महर्षी पतंजली क्रियायोग रत्नवहीवर लिहून ठेवलं पाहिजे. म्हणजे चार पाच महिन्यांनी आपल्याला कळतं की एक्झॅक्टली आपल्यात काय बदल झाला. हे अतिशय सूक्ष्म बदल असतात आणि हे सूक्ष्म बदल होण्यासाठी आपण प्रिपेअर्ड असणं गरजेचं असतं. जर आपण हजारो वर्ष जरी हे तप करत बसलो, हा प्राणायाम करत बसलो, पण परिवर्तन व्हावं अशी जर आपल्या मनाची तयारी नसेल तर हे कदापि होऊ शकत नाही. आणि म्हणून शरीर आणि मन, स्थूल शरीर आणि सूक्ष्म मन याच्यावर परिवर्तन करणारी ही साधना आहे. पण ही साधना करताना नुसतं शरीराने साधना करून उपयोग नाही, कोणाला दाखवण्याकरता करून उपयोग नाही, कुणा करता करणं करून फायदा नाही. स्वतः स्वतःच्या अंतरात्म्याला साक्षी ठेवून, स्वतःच्या मनाशी प्रामाणिक राहून सतत अभ्यास बनत बनत बन जाय धैर्याने. आणि perseverance is the key of success. आणि दुर्दैवाने नव्याण्णव टक्के लोकांजवळ परसिव्हरन्स म्हणजे चिकाटी हा गुण नसतो. सतत अभ्यास करायला लागतो आणि सतत सावध राहावं लागतं. दिवसातून जर आपण विचार केला तर आपल्या हातून असंख्य चुका घडू शकतात. पण मी काय म्हणतो, पतन झालं तरी चालेल, पण पतित होऊन राहू नका. दिवसात आपण दिवसभर कार्य करतो आणि त्याच्यात कोणीतरी ग्रॉसली चुकीचं वागतो, चुकीचं बोलतोय यार, हा काही न्याय न्यायसंगत बोलत नाही, एकदम चुकीचं बोलतोय. आणि त्यावेळेस आपलं काय होतं, एजिटेशन होतं. एजिटेशन म्हणजे काय, आपण त्याच्यावर रागावतो. रागावलं की काय होतं, आपण फाड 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 पटत पटपट बोलायला लागतो, जोरात बोलायला लागतो, व्हॉइस वाढतो. आणि जेव्हा आपला आवाज वाढतो आपल्याला असं वाटतं की आपण त्याच्यावर विजय मिळवू, पण आवाज वाढल्यामुळे आपले आपल्या वाणीतलं संयम हरवतं. संयम हरवलं की मग समोरच्याचा पण आवाज वाढतो आणि मग ढिशाव ढिशाव ढिशाव. त्याची परिणिती कशात होते, वाक हिंसेत होते, वाक हिंसेत. आणि त्याच सगळ्यात हीन रूप, सगळ्यात घृणित रूप म्हणजे शिवीगाळ करणे, शिवराळ भाषेत बोलणे. कोणीतरी कोणावर तरी शिवेगाळ करतो, लाखोली वाहतो. हे काय झालं हे आपण पाहतो दिवसभराच्या दिनचर्येत, हे आपण कायम पाहतो. याला वाक हिंसा असं म्हणतात. आणि म्हणून या वाक हिंसेवर सगळ्यात बेस्ट इलाज म्हणजे मौनम सर्वार्थ साधनम. जिथं वाक हिंसा होईल असं वाटतं अशा ठिकाणी एक्सपोजरच द्यायचं नाही, नो एक्सपोजर. आणि म्हणून यालाच खरी संयमित जीवन जगणं म्हणतात. आपण एखाद्या कार्यक्रमामध्ये गेलो, कोणीतरी घेणं नाही देणं नाही, एकतर क्रिकेटवर तरी गप्पा मारतात किंवा नरेंद्र मोदींवर तरी गप्पा मारतात. बरं, आपण इथं गप्पा मारून तिथं काही परिवर्तन होतं का? का भारत जिंकून जातो का पाकिस्तान हारून जातो आपल्या बोलल्यामुळे? नाही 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 तो असं खेळला, तो असं केलं, आणि त्यांनी असं करायला पाहिजे होतं, आणि टीम काय निवडली, आणि हे काय केलं, आणि ते काय केलं, याच्यात इतके लोक वेळ वाया घालवतात. मला त्यांचं खरंच आश्चर्य वाटतं की इतका वेळ कसा काय रे तुमच्याकडे. बरं, स्वतःच्या आपण ज्या गावात राहतो, गावाचं जाऊ द्या, आपण ज्या सोसायटीत राहतो त्या सोसायटीचं द्या सोडून, पण संध्याकाळी पारावर जर तुम्ही बघितलं तर नरेंद्र मोदींनी असं नव्हतं करायला पाहिजे आणि त्या रशिया आणि युक्रेनला असं नव्हतं करायला पाहिजे. आता त्याच्याने काय होणार आहे? तुम्ही इथं तुमच्या सोसायटीपासून सुरुवात करा, स्वतःपासून सुरुवात करा, स्वतः बदला, जग बदलेल. पण नाही, लोकांना विनाकारण विनाकारण निरर्थक गप्पा मारायला खूप आवडतं. आणि ह्या निरर्थक गप्पांना आळा घालायचा असेल तर स्वतः संयमित आयुष्य जगलं पाहिजे. नो एक्सपोजर, नो एक्सपोजर. एक्सपोजरच जर नसेल तर बोलणं बी नको आणि बोलण्यातली हिंसा पण नको. हा मंत्र आहे, मौनम सर्वार्थ साधनम. एकतर कृती करायची, स्वतः बदलायचं आणि स्वतः बदलून जो इतरांना बदलवण्याचा प्रयत्न करतो, जो इतरांना बदलवण्याचा प्रयत्न करतो किंबहुना इतरांना फुकट ज्ञान देतो, फुकट ज्ञान देतो. तो फुकट ज्ञान का देतो? कारण त्याला इतर मूर्ख वाटतात म्हणून. म्हणजे इतर मूर्ख म्हणजे तो स्वतः खूप शहाणा, आणि स्वतः शहाणा झाला की मग किया अभिमान तो फिर मान नहीं पाएगा, होगा प्यारे वही जो राम जी को भाएगा. फल आशा त्याग शुभ काम करते रहिए, जाहे विधि राखे राम ताहे विधि रहिए. सीताराम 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 कहिए, जाहे विधि राखे राम ताहे विधि रहिए.
न कळत आपण एखाद्या कार्यक्रमात गेलो आणि आपल्याकडून वाक हिंसा होऊन जाते. आपण एखाद्याला विनाकारण ज्ञान शिकवतो आणि ते ज्ञान शिकवताना तो मूर्ख आहे आणि आपण कसे ज्ञानी आहोत हे पटवून देताना अचानक आपला अहंकार वाढून जातो. आणि म्हणून मी काय म्हणतो, खरा संन्यास काय? जंगलात जाऊन लंगोटी घालणे आणि भगवे घालणे याला खरा संन्यास म्हणत नाहीत. खरा संन्यास कशाला म्हणतात? हे जे अनावश्यक काम आहेत, अनावश्यक कामं, याच्या वाढदिवसाला जा आणि त्याच्या लग्नाला जा, मग जाऊ नये का? जावं. जिथं अति आवश्यक असेल तिथं अवश्य जावं रिलेशन मेंटेन करण्यासाठी. पण जेवढं टाळता येईल तेवढं टाळलं पाहिजे, म्हणजे आपल्या हातून वाक हिंसा घडणार नाही. वाक हिंसा म्हणजे काय? कोणीतरी काहीतरी बोलतं, भले शंभर टक्के ते निरर्थक असतं. नाहीतर मग एकतर आपण ज्ञान तरी देतो कोणाला तरी, बरं समोरच्याला गरज आहे का ज्ञानाची? समोरच्याला ताण नाही, तुम्ही विनाकारण देत बसायचं, त्यालाही काही अर्थ नाही. आपण आपण आपला आपलं आपला एक मार्ग ठरवावा साधनेचा आणि त्या मार्गावर सतत अभ्यास, निष्ठेने, प्रेमाने. बघा हळूहळू हळूहळू सगळ्या गोष्टी तुम्हाला जशा पाहिजेत तशा चॅनलाइज होतात. हे या साधनेचं रहस्य आहे. लोकांना सुधरवायला जाऊ नका, लोकांना सुधरवायला जाऊ नका. पहिले तुम्ही सुधरा, तुम्ही सुधरा. तुम्ही सुधरून तुमच्या व्यक्तिमत्वाकडे बघून इतरांनी आकर्षित झालं पाहिजे आणि मग त्यांच्या ट्रान्सफॉर्मेशन एक्सपेक्ट करू शकतात. पण आत्ताचा हा कलियुग आहे, इथं सो में से अस्सी बेईमान फिर भी मेरा देश महान. त्याच्यामुळे नो क्रॉस नो त्रास. काय बोललो मी? नो क्रॉस नो त्रास. कोणाला क्रॉस पण करू नका आणि स्वतःच्या जीवाला त्रास पण करून घेऊ नका. हे आनंदी जीवनाचं रहस्य आहे. ही झाली वाक हिंसा. पण पशु हिंसा आपण किती करतो? पशु हिंसा आपण किती करतो? किती लोक नॉन व्हेजिटेरियन खातात? अहो काही काही लोक, काल मी इकडे गेलो होतो, कुठे गेलो होतो काल? भोरच्या पुढे रायरेश्वराला. रायरेश्वराला जिथं शिवाजी महाराजांनी शपथ घेतली स्वराज्य स्थापनेची, तिथं खूप सुंदर मंदिर आहे. आणि खाली येताना भोरच्या जवळ अं, बाणेश्वर नावाचं एक शिवलिंग आहे, सुंदर, अतिशय सुंदर. म्हणजे कालची तिथली आरती अटेंड केल्यानंतर अक्षरशः रोम रोम पुलकित झाला आणि असा अष्टसात्विक भाव जागृत झाला. असं सुंदर ठिकाण आहे. रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन आरोग्य, आत्मोन्नती आणि विश्व शांतीसाठी शपथ घेतली. आणि जीवन जगताना आपला मुद्दा होता हिंसाचा, हिंसाचार. आणि काल मी इथं गेलो आणि रस्त्यात मला हॉटेल होतं, हॉटेल, त्या हॉटेलचं नाव होतं पण I think हा भवानी शुद्ध नॉनव्हेज हॉटेल. <laughs> मला ते भवानी देवीचं नाव बरं का, शुद्ध नॉनव्हेज हॉटेल. नम्रताला म्हटले काय काय गणित असेल हे, शुद्ध नॉनव्हेज काय असतं म्हटलं. आणि ते नाव वाचून मला आश्चर्य वाटलं. आमच्या गप्पा अर्धा तास पुढे याच्यातच रंगून गेल्यात. मला सांगायचा मुद्दा काय की लोक कसे होऊन गेलेले आहेत आता. काल हे भवानी शुद्ध नॉनव्हेज हॉटेल हे नाव वाचून शुद्ध नॉनव्हेज काय प्रकार असतो आणि हे नॉनव्हेज खाणं आणि नॉनव्हेज खाल्ल्यामुळे हिंसा घडते हे किती लोकांना माहिती आहे? मी तुम्हाला सांगतो ऐंशी टक्के लोक म्हणजे वीस वीस टक्केच व्हेजिटेरियन असतील आणि जे व्हेजिटेरियन आहेत त्यांना सुद्धा माहिती नाहीये की मी व्हेजिटेरियन काय. तुम्हाला सांग कळलं का मी व्हेजिटेरियन काय? माझे आई वडील खात नाहीत, आमच्या घरात शिजत नाही आणि आम्ही ब्राह्मण आहेत. अरे हो, पण व्हेजिटेरियन काय आहे? या व्हेजिटेरियन असण्याचं मुख्य मूळ आहे हिंसा घडू नये आणि हिंसेला आपण कारणीभूत ठरू नये. खूप जुनी गोष्ट आहे. आपला भारत देश प्राचीन सनातन संस्कृती, आपल्यामध्ये तर नॉनव्हेज खाल्लंच जात नाही. फॉरेनला भरपूर खातात, नॉनव्हेज शिवाय दुसरं काही भेटतच नाही तिकडे. आपल्या सनातन संस्कृतीमध्ये नॉन व्हेजिटेरियन म्हणजे कुणाची तरी जीव हत्या करून प्राप्त केलेलं अन्न निषिद्ध, तामसिक मानलं गेलेलं आहे. एकदा दुष्काळ पडला चंद्रगुप्त मौर्यांच्या राज्यात आणि त्यांचे जे पंतप्रधानांच्या मंडळामध्ये अमात्य होते आणि मुख्य कोण होते? चाणक्य. दुष्काळ पडला त्यांच्या गावात आणि खाण्यासाठी मारामारी चालू झाली, खायला मिळेना काय नाही. आपत्कालीन सभा भरवली गेली आणि चंद्रगुप्ताने सगळ्या मंत्रिमंडळासमोर प्रश्न मांडला की असं काही स्वस्त खाद्य आपल्याला उपलब्ध करून देता येईल का? कारण गहू पिकवायला तर चार महिने चार पाच महिने लागून जातात, बाजरी पिकवायचं पण तसंच, आणि पाऊस पावसावर डिपेंड असतं, पाऊस नाही पडला तर नुकसान होऊन जातं आणि आपल्या राज्यातील लोकांना पोटभर अन्न भेटत नाही हो. तर आपण काहीतरी असा रिसोर्स निर्माण केला पाहिजे की जेणेकरून सगळे राज्यातले सगळ्या लोकांची ऍटलिस्ट ऍटलिस्ट काय क्षुधा शांत झाली पाहिजे. मग याच्याकरता कोणतं अन्न सगळ्यात स्वस्त आणि इझिली उपलब्ध होऊ शकेल? कोणी कोणी अनेक पर्याय दिलेत. एकाने सांगितलं की मला असं वाटतं की जंगल आपल्याकडे भरपूर आहे, जंगलात जावं, मस्तपैकी हरणं मारावेत, ससे मारावेत आणि मारायला काही आता काय पब्लिकला काय काम आहेत, आपल्याकडे भाले पण आहेत, मस्तपैकी जावं आणि शिकार करून आणावी आणि आपलं जे सैन्य आहे त्यांना शिकारीलाच पाठवावं म्हणे. आणि या जंगलात भरपूर प्राणी असतात, काय एक गवा जरी मारून आणला तरी सगळ्या अख्खं गाव जेवेल. सगळ्यांनी दुजोरा दिला की हा, हे जे म्हणतायत ना, हे अमात्य जे म्हणतायत ते बरोबर म्हणतायत की आपल्याला आता या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये आपण जंगलात जाऊन प्राणी मारून आणले पाहिजे आणि ते स्वस्त मिळतं, फुकट मिळतं, काही कोणाला पैसे द्यायचे नाही, काय नाही. तर मला असं वाटतं की सगळ्यात स्वस्त अन्न जर काही असेल तर ते मांस. मांस. चाणक्य मात्र गुपचूपच होते. चाणक्य काहीच बोलत नाहीत म्हटल्यानंतर चंद्रगुप्त ते प्रधान पंतप्रधान होते आणि चंद्रगुप्तांनी त्यांना विचारलं की गुरुदेव, गुरुदेवच म्हणायचे ते चाणक्यांना, तुमचं काय मत आहे याच्यावर, आपण म्हणजे जनावरं मारून खाल्ली पाहिजेत का? याचं उत्तर मी तुम्हाला उद्या देईल म्हणे चंद्रगुप्त राजांना. बर ठीक आहे, ठरलं. सभा बरखास्त झाली, संध्याकाळ झाली आणि गावात न्यूज पसरवली गेली चाणक्यांच्या माध्यमातून की अचानक राजेसाहेबांना म्हणजे चंद्रगुप्तांना ताप आलेला आहे आणि ते खूप आजारी आहेत. अशी न्यूज फक्त पसरवली गेली गावात सगळीकडे. ठीक आहे बुवा, आता काहीतरी झालं असेल, आजारी पडले असतील, एवढं कोणी कोणी फक्त न्यूज होती ती, एक साधी न्यूज होती. आणि रात्री अकरा साडे अकरा वाजता चाणक्य मुख्य अमात्य ज्यांनी सांगितलं होतं ना की आपण प्राणी मारून, जंगलातले प्राणी मारून खाल्ले पाहिजे, त्यांच्याकडे गेलेत की अहो आपले महाराज आजारी, तुम्हाला कळलं का? हो ना म्हणे, दवंडीचा आवाज ऐकला, न्यूज तर कळली मला. आपले राजवैद्य आहेत ना म्हणे, त्यांनी असं सांगितलंय की तुमच्या अमात्यांपैकी तुमच्या अमात्यांपैकी मुख्य अमात्यांचं हृदयाचं दोन तोळे मांस जर अं, राजेसाहेबांना खाऊ घातलं तर राजेसाहेब ठीक होतील असं सांगितलं. ए अरे असं नको करू, मी मुख्य अमात्य म्हणजे माझ्या हृदयाचं दोन तोळे, अहो असं नका करू गुरुदेव, असं नका करू, मला वाचवा, माझ्या हृदयाचं दोन तोळे. नाही नाही म्हणे, महाराजांनी एक लाख सुवर्ण मुद्रा तुम्हाला पाठवलेल्या आहेत, त्याच्या बदल्यात तुमचं दोन तोळे दोन तोळे हृदयाचं मांस मला द्या, महाराजांना वाचवलं पाहिजे. नाही नाही असं नका करू म्हणे, तिथं एक काम करा म्हणे, मुख्य अमात्यच पाहिजे असं काही नाही, दुसऱ्या अमात्याचं घेऊन टाका, मी तुम्हाला पाच सुवर्ण मुद्रा, पाच लाख सुवर्ण मुद्रा देतो म्हणे. भ्रष्टाचार त्या काळात पण होता बरं का. बरं ठीक आहे म्हणे. मग पाच लाख सुवर्ण मुद्रा त्यांनी घेतलेत. कोणी? चाणक्यांनी. ते दुसऱ्या अमात्याकडे गेले, दुसऱ्या अमात्याला सेम तसंच सांगितलं की तुम्हाला न्यूज तर कळली असेल, महाराज आजारी आहेत, तुमच्या हृदयाचं दोन तोळे सोनं काय दोन तोळे मांस पाहिजे, ते बरे होतील. तर हे त्यांनी एक लाख सुवर्ण मुद्रा तुमच्याकरता पाठवलेल्या आहेत. हो असं नका करू, मी तुम्हाला दोन सुवर्ण दोन लाख सुवर्ण मुद्रा देतो, पण माझं नका मागू, आणि ते दुसऱ्याचं घ्या ना.
त्या दुसऱ्याचं घ्या. असं करत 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 ह्याच्याकडे एक करोड सुवर्ण मुद्रा झाल्या. किती? एक करोड. आणि सगळं मंत्रिमंडळ त्याला असं वाटेल की तो देईल, त्याला असं वाटेल की तो देईल, त्याला असं वाटेल की ते देईल. एक करोड सुवर्ण मुद्रा चाणक्यांनी घेतल्यात, पोतच्या पोत भरलं आणि दुसऱ्या दिवशी अं राज्यसभेत घेऊन आलेत. चंद्रगुप्त मौर्य समोर होते आणि चंद्रगुप्त मौर्यांना चाणक्याने सांगितलं, महाराज एक करोड सुवर्ण मुद्रा देऊन सुद्धा मला दोन तोळे हृदयाचं मांस मिळालं नाही म्हणे. बघा त्याची कॉस्ट किती जास्त आहे, बघा त्याची कॉस्ट किती जास्त आहे. आणि काल तुम्ही खुशाल म्हणत होते, काल तुम्ही खुशाल म्हणत होते की जंगलावर जा, जंगलात जायचं. अरे प्रत्येक प्राण्याला जगावंसं वाटतं, तुम्ही खुशाल त्याला मारता मारतात. तो तुमच्याशी युद्ध करू शकत नाही, तो तुमच्याशी लढू शकत नाही, म्हणून तुम्ही खुशाल कोंबडीच्या मानावर, गरीब कोंबडीच्या मानेवर सुरा फिरवतात आणि नॉनव्हेज खातात, नॉनव्हेज खातात. म्हणून मांस मांसाहार हा सगळ्यात महागडा आहार आहे. हे चाणक्याने त्याच्या चाणक्य नीतीच्या माध्यमातून सिद्ध करून दिलं. याच्यातून आपण बोध काय घेतला पाहिजे की नॉन व्हेजिटेरियन तर खाणं बंद केलंच पाहिजे जर चालू असेल तर, कारण तो सगळ्यात महागडा महागडा आहार आहे. एक करोड सुवर्ण मुद्रा देऊन सुद्धा दोन तोळे मांस मिळू शकत नाही. ही सत्य परिस्थिती आहे, ही सत्य परिस्थिती आहे. मग असा महागडा आहार, हा तामसिक आहार आपण का खावा? आणि जसा हा याच्या माध्यमातून आपण अहिंसा करू शकतो, अगदी तसंच मी तुम्हाला सांगितलं, वाक हिंसा घडू नये, संयमित वाणी, वाणीवर नियंत्रण, याच्यासाठी मौनम सर्वार्थ साधनम. आपल्या साधनेच्या माध्यमातून आपल्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन घडलं पाहिजे. दररोज स्वतःमध्ये एक टक्का सुधारणा घडली पाहिजे. लोकांना सुधरवायला जाऊ नका, पहिले तुम्ही सुधरा. विचार बदला, नशीब बदलेल. तुम्ही बदला, जग बदलेल. या शुभेच्छेसह आजच्या या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.